सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव अदिती आणि आज आपण आलेलो आहोत अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविणाऱ्या राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळी. आणि हे त्यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्याचे प्रवेशद्वार. लखुजीराव जाधवांची ही गडी सिंदखेड राजा गावातील भर वस्तीमध्ये आहे. गडीमध्ये प्रवेश करताना जिजाऊंचा पूर्णाकृती पुतळा आपले लक्ष वेधून घेतो आणि गडीत प्रवेश केल्यानंतर राजवाड्याची भिंत दिसते. ऐतिहासिक पुस्तकांमध्ये करण्यात आलेल्या उल्लेखानुसार राजवाडा हा दोन मजली होता. गडीमध्ये एक विहीर असून गडीमध्ये पाण्याचा तो एकमेव स्रोत आहे आणि याच विहिरीपासून पुढे गेलो आणि ही खोली दिसते. याच खोलीचे वैशिष्ट्य असे आहे की म्हणजे या खोलीत जिजाऊंचा जन्म झाला होता. असं म्हटले जाते की हा लखुजीराव जाधव यांचा दरबार आहे. यातील काही खालचा भाग पडल्यामुळे पुन्हा डागडुगी करून पुरातत्व खात्याने याची नवीन रचना केलेली आहे. आणि तुम्हीही नक्की सिंदखेड राजाला भेट द्या. आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा आजोळ तसेच आपल्या राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांच्या जन्मस्थळी नक्कीच भेट द्या. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा प्लेस तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तिथे जवळपास असाल तर नक्की त्या व्हिजिट करा. धन्यवाद, thank you so much. आणि आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Jai Jijau, Jai Shivray, Jai Shambhuraje.